खरंच मला वाटलं नव्हतं की हे छोटेसे दिसणारे gas cleaning brush किचनमध्ये एवढे उपयोगी पडतील. तर गेल्या 2 ते 3 वर्षापासून हे ब्रश मी यूज करते आहे. स्पेशली गॅस क्लिनिंगसाठीच मागवले होते, पण किचनमध्ये एवढे उपयोगी पडतील हे मला माहितीच नव्हतं. तर व्हिडिओत बघू शकता बर्नरच्या आजूबाजूचा एरिया किती जास्त घाण झालेला आहे. नॉर्मल ताराच्या घासणीनेही तो क्लीन झालेला असता, पण बरेचदा ताराची घासणी हाताला रुतते. पण याला ब्रश असल्यामुळे, एक हँडल असल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे हा कोपऱ्या कोपऱ्यात जातो. इवन आपल्या हाताला देखील रुतत नाही. बघा, बटनचा एरिया स्पेशली आपण रेग्युलर क्लीन करत नसल्यामुळे त्यामध्ये देखील खूप चिकटपणा जमा झालेला असतो. फक्त मी इथे विम लिक्विड टाकलेलं आहे आणि त्यानंतर ब्रशच्या हेल्पने क्लीन करून घेतलं. त्याचबरोबर आपल्या घरात अशी भरपूरशी भांडी असतात ज्याचे कॉर्नर आपण रेग्युलर साफ करू शकत नाही, त्यामध्ये खूप जास्त किटन जमा झालेली असते. तर हा ब्रश कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन छोटा छोटा एरिया देखील क्लीन करतो. इवन आपल्या घरातल्या गाडण्या, त्याचबरोबर अद्रक खिसायची खिसणी, दिवे देखील खूप जास्त चिकट झालेले असते. तर अशा वेळेस या गोष्टी थोड्याशा मी गरम पाण्यामध्ये बॉईल करून घेतल्या आणि त्यानंतर क्लीन केला तर वेळही लागत नाही आणि या घासणीच्या हेल्पने खूप इझिली क्लीन होतं. तर बघा, सगळी भांडी किती व्यवस्थित क्लीन झालेली आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट मागवायचं असेल तर स्क्रीनवर दिसत आहे, त्यावर क्लिक करून मागवू.